नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो जून महिन्याचा हप्ता होता ते आता पडण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, भरपूर साऱ्या महिलांना जून महिन्याचा हप्ता हे कधी वाटप होणार हे असे भरपूर सारे महिलांचे कमेंट सुद्धा येत होते. तर मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना ही आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत हे आजपासून वाटप सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, प्रत्येक महिलाच्या अकाउंटला पैसे आलेले असतात. जरी कुठल्या महिलाच्या जर अकाउंटला पैसे आले नसतात तर मित्रांनो त्यांना काही घाबरायची गरज नाही. त्यांना आज किंवा उद्या दोन दिवसामध्ये मित्रांनो त्यांच्यासुद्धा बँक अकाउंटमध्ये पैसे येऊन जातील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.